रियू, हे पॅकेट कशाला आणलंस तू? सांडतील यातले पोहे राजा. तुला पोहे खायचेत का? खायचेत का तुला पोहे? सांग मम्माला, करून देऊ का? अरे हे बघ सांडलेत बघ इथे पोहे. हे बघ, हे बघ, हे बघ सांडलेत बघ. कच्चे आहेत ते, खायचे नसतात बरं का. काय रे? हा, खायचे नाहीत ते. बघ, खाऊ नको हा, ह्याच्यात ह्याच्यात टाकून देऊ आपण. हा, हे बघ ह्याच्यात. किती हुशार आहेस रे रानू. हे बघ ह्याच्यामध्ये टाकून दे. हे बघ धर धर, ह्याच्यामध्ये टाक. असे असे टाकायचे. धर, टाक तू, तू टाक. धर तू, तू, मी नाही, तू. असे इथं टाकू. किती हुशार झालास रे तू.